राधानगरी तालुक्यातील सोन्याची शिरोली इथं खासदार धनंजय महाडिक यांच्या संकल्पनेतून आणि विजय महाडिक यांच्या पुढाकारातून पारावरचा फराळ हा आगळा वेगळा उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या उपक्रमाचा उद्देश समाजातील विविध घटकांमधील हरवलेला संवाद पुन्हा प्रस्थापित करणं आणि सामाजिक ऐक्य वृद्धिंगत करणं हा होता. कार्यक्रमात बोलताना खासदार धनंजय महाडिक म्हणाले, आजच्या धकाधकीच्या जीवनशैलीत माणसा माणसांमधील संवाद कमी झाला आहे. एकेकाळी घरांच्या पारावर होणाऱ्या गप्पातून समाजातील नाळ घट्ट होत असे. तोच संवाद पुन्हा प्रस्थापित व्हावा, समाजात ऐक्य आणि आपुलकी वाढावी या हेतूनं पारावरचा फराळ हा उपक्रम राबवण्यात आला आहे. या कार्यक्रमास भाजप जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील उपस्थित होते. त्यांनी सांगितलं, सामान्य जनतेशी संपर्क टिकवून ठेवण्यासाठी आणि समाजातील ऐक्य वृद्धिंगत करण्यासाठी असे उपक्रम अत्यंत उपयुक्त ठरतात. राजाराम साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन गोविंद चौगुले म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देश विकासाच्या नव्या दिशेने वाटचाल करतोय. त्याच धर्तीवर कोल्हापूरच्या विकासासाठी युवा नेतृत्वाची गरज आहे. यासाठी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये विजय महाडिक यांना संधी द्यावी, असंही ते म्हणाले. या उपक्रमांच्या दरम्यान सामाजिक बांधिलकी जोपासत महिलांना साड्या तसेच लहान मुलांना कपडे वाटप करण्यात आलं. या वाटपामुळे महिलांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं. यावेळी कार्यक्रमात संभाजी आरडे, रवीश पाटील, लहूसो जरग, स्वप्नील जरग, गुरुनाथ चौगुले, शेखर पाटील, विलास रणदिवे, दीपक शिरगावकर, कृष्णात आरबोणे, doctor Subhash Jadhav, V T Jadhav यांच्यासह अनेक मान्यवर, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थितांनी दिवाळीच्या पारंपरिक फराळाचा आस्वाद घेत संवाद, ऐक्य आणि सामाजिक सलोखा यांचं महत्त्व अधोरेखित केलं. पारावरचा फराळ या उपक्रमामुळे गावात आनंद, ऐक्य आणि स्नेहाचं वातावरण निर्माण झालं. मराठी एस न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.
पारावरची दिवाळी साजरी करावी, पारावर बसून फराळ करावा, हे जे आपली प्राचीन काळापासून चालत आलेली ही जी आपली संस्कृती आहे ती जोपासण्यासाठी हा उपक्रम घेतलेला होता. यामध्ये अनेक गरजू लोकांना, महिलांना साड्या, गोरगरिबांच्या मुलांना कपडे आणि सरांच्यावर गप्पा टप्पा अशा अशा पद्धतीचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. उद्देश एकच आहे की आपल्यातला संवाद हरवत चाललेला आहे. आपली संस्कृती जोपासली गेली पाहिजे, आपले संस्कार जोपासले गेले पाहिजे, पुढील पिढीनं त्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे. म्हणून आम्ही या ग्रामीण भागामध्ये या फराळाचं नियोजन केलेलं आहे.